जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि पुण्यात पुणे जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचा जो मतदारसंघ आहे जुन्नर, जुन्नरमधले त्यातही महत्त्वाचा आहे जो मागच्या काळात ज्याचं नेतृत्व उबाठा सेनेचे माऊली खंडागळे जे तालुका प्रमुख होते त्यांनी केलं होतं आणि त्यांच्या पत्नीच आता ह्यावेळेस थेट उबाठा सोडून मूळ शिवसेनेत दाखल झालेले आहेत. थेट आपण त्यांना जाणार आहोत विचारायला. ताई, स्वागत आहे तुमचं. मला सांगा, इतक्या वर्षात शिवसेनेमध्ये काम केलं, मधल्या काळामध्ये मूळ शिवसेनेत तुम्ही राहिले आणि आता पुन्हा शिवसेनेमध्ये आलेले आहात शिंदेच्या, तर कसं वातावरण आहे? कारण इतक्या वर्षाची जी एकनिष्ठता होती ती सोडून पुन्हा एकदा शिंदे सेनेत दाखल झाल्यानंतर लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो? आता तुम्ही फिरताय ग्राउंडवरती.
नमस्कार दादा, मी सौ जयश्री ज्ञानेश्वर खंडागळे तथा माऊली शेठ खंडागळे यांची मी सौभाग्यवती आहे आणि माऊली शेठनी राजकारणापलीकडं जाऊन काम केले समाजासाठी. त्याच्यामुळं आता जरी माऊली शेठ नसेल किंवा पक्षाची काही ध्येय धोरणं असतील मला माहीत नाही, पण माऊली शेठचं काम जुन्नर तालुक्यामध्ये असं आहे की मला आता प्रचारामध्ये कुठलीही अडचण नाही. मला छान प्रतिसाद आहे माझ्या शेतकरी मतदार बंधू भगिनींचा.
माऊलींनी सुद्धा या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय, ते सुद्धा जिल्हा परिषद सदस्य राहिलेत. तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत मधल्या काळामध्ये फिरला असात. काय समस्या होत्या ह्या भागातल्या आणि त्या तुम्ही आता सोडवण्यासाठी निवडून आल्यानंतर इथं लक्ष देणार आहात? कुठले प्रश्न आहेत, काय करायचंय नेमकं या ठिकाणी?
खरं तर शेतकरी वर्ग म्हटलं तर शेतीमालाचा बाजारभाव आहे, म्हणजे शेतकऱ्यांना आपला शेतात पिकवलेला माल मार्केटपर्यंत नेण्यासाठी त्यांना रस्त्याची गरज आहे. वीजचे प्रश्न आहेत, म्हणजे लाईटचा प्रश्न आहे, वस्तीवर जाताना लाईट नसते, लोड शेडिंगचा प्रश्न असतो, म्हणजे शेतकऱ्यांना शेतमालाला पाणी देणं, अशा खूप अडचणी आहेत. आणि बिबट्याचा मेन प्रश्न झाला आहे तर आता जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा खूप मोठा प्रश्न आहे. ह्या सगळ्यात माझ्या मा सगळ्या शेतकरी बंधू भगिनींचं मला संरक्षणासाठी किंवा त्यांच्या ह्या स ज्या अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गजरा म्हणजे गरज ही प्रत्येकाची आहे, ह्या सगळ्या सोडवण्याचं काम नक्कीच मी प्रथम त्याला प्राधान्य देईल.
शेवटचा राजकीय प्रश्न, खरं तर आपण पाहतोय हा मतदारसंघ मागच्या अनेक दिवसापासून राष्ट्रवादीचेच दोन उमेदवार प्रचारात आघाडी घेतली होती त्यांनी, पण माऊ तुम्ही अलीकडच्या काळात आघाडी घेतलेली आहे. खरं तर पांडुरंग पवार यांच्या सुनबाई आणि काळेताई ह्या दोन्ही मातब्बर तीन तीन महिने त्यांनी प्रचार, तुम्ही तर शेवटच्या काळात, हे कसं कडवं आव्हान असणार या दोघींचं तुमच्या पुढं? तुम्ही त्यांना कसं टॅकल करणार आहात, काय प्रचारामध्ये बाजी मारताय, काय मुद्दे सांगताय?
खरं तर राजकारण बाजूला ठेवून भाऊ मी तुम्हाला एवढंच सांगेल की मी एक शेतकरी महिला म्हणून मला राजकारणाच्या पद्धतीने ही निवडणूक लढवायची नाहीच आहे. मी माझ्या शेतकरी म्हणजे बंधू भगिनींना घेऊन मी अगदी दीड महिना झाला आहे की मी माझ्या मतदारसंघात प्रत्येक घरात पोचलेली आहे आणि ते तुम्ही कुठल्याही गावात गेले तरी तुम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला तुम्ही माझ्या बंधूला किंवा भगिनीला विचारू शकता, मी प्रत्येकाच्या दारात पोचलेली आहे. त्याच्यामुळं मला अगदी आपण ओपनली प्रचार म्हणण्यापेक्षा मी माझ्या ज्या मूलभूत गरजा आहे माझ्या शेतकऱ्यांच्या ह्या समजून घेण्यासाठी मी प्रत्येकाच्या घरात गेले. त्याच्यामुळं मला कोण मातबर आणि कोण काय, माझ्यासाठी माझी ही जनता हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याकडे ज्या पद्धतीने जाणं गरजेचं होतं त्या पद्धतीने मी त्यांच्यापर्यंत पोहोचले.
जनताच मातब्बर आहे आणि ती तुम्हाला फायदेशीर ठरलं असं तुम्हाला वाटतंय. पंचायत समितीच्या उमेदवार सुद्धा आहेत, तुमचं एकदा नाव सांगा आणि कसं तुम्हाला काय रिस्पॉन्स मिळतो, या भागातल्या काय समस्या तुम्ही सोडवणार आहात निवडून?
नमस्कार, मी माधुरी सचिन निलख, वडगाव कांदळी, माजी सरपंच. त्याचबरोबर आज या जिल्हा परिषदेच्या निवडणूक मी खोडद आणि बोरी गटातून या जयश्रीताई जिल्हा परिषदेला व मी पंचायत समितीला उभी आहे. या ठिकाणी आमच्या वडगाव कांदळीमध्ये मी याआधी पाच वर्ष सरपंच होते. त्यावेळेस आमच्या गावच्या ज्या समस्या होत्या त्या मी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस ज्या आमच्या ग्रा ग्रामस्थांच्या अडीअडचणी असतील त्याही मी त्यावेळेस सोडवण्याचा प्रयत्न केला. आता त्याच इच्छेने आज मला या प पंचायत समितीमध्ये उभं राहण्याची म मला संधी भेटली, तर नक्कीच मी या संधीचं सोनं करेन. ग्रामस्थांच्या अडीअडचणी मी मिटवण्याचा प्रयत्न करणार. त्याचबरोबर आता या ठिकाणी माझे मिस्टर आहेत सचिन निलख, त्यांचाही आमच्या गावांमध्ये खूप अडीअडचणी सो सोडवायला म मदत असती. गरजूंच्या म मदतीस मदतीसाठी ते नेहमी धा धावून जातात. त्यांचं ब बैलगाडा क्षेत्र आहे, त्यातही त्यांची भ भरघोस बै बैलगाडा मा मालक आहेत, त्यांचाही या ठिकाणी आमच्यावर खूप विश्वास आहे. या सगळ्यांनी मला त्या विश्वासावर त्यांनी मला उभं केले, तर नक्कीच मी ज जनतेच्या ज्या ज्या मूलभूत गरजा आहे, वीज, पाणी किंवा रस्ते किंवा ज्या म महिलांच्या काही गरजा असतात त्या आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
नक्कीच. तर या दोघी आता मतदारसंघात फिरतायत आणि आपण जर पाहिलं तर सध्या शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे. ह्या सगळ्या महिला राज आपण पाहतोय त्यांच्यासोबत फिरतायत. मधल्या टप्प्यामध्ये आपण परत मतदारसंघामध्ये फिरणारच आहोत, नेमकं काय काय घडते, पण आज तरी उमेदवारांचं म्हणणं काही आपण जाणून घेतलंय. हा सगळा भगवा रंग पुढच्या काळात नेमका कसा या मतदारसंघात इम्पॅक्ट करणार आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे.